खर तर हे इलेक्शन लागलं पॅनल परांड्याचा असेल दोन्ही ठिकाणी अहोरात्र झटणारे आमचे लोकप्रतिनिधी आहेत माझे नगरसेवक हो आहेत आणि बघितलं असेल तुम्ही गेल्या तीन चार वर्षामध्ये भूमचा आणि परांड्याचा ज्या पद्धतीने विकास झाला शेकडो कोटीचा निधी त्या ठिकाणी आपण ह्या शहरासाठी खेचून आणलेला आहे विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि लोकांना राजकारणापेक्षा विकासाच्या दिशेनं जाणारं नेतृत्व हवं असतं हे तुम्हाला येत्या हे इलेक्शन मध्ये ह्या नगर परिषदेच्या इलेक्शन मध्ये हा मतदार राजा कोणाबरोबर आहे हे तुम्हाला दिसेल दोन तारखेला ह्या ठिकाणी आमचा जो हे आघाडीचा पॅनल आहे संजय नानाच्या अध्यक्षतेखाली ले केलेला तो आणि आमचा शिवसेनेचा याच्यातला पॅनल परंड्याचा दोन्हीही वीस अधिक एक मोठ्या फरकानं आम्ही त्या ठिकाणी जिंकून साहेब मागच्या दौरा केला होता आणि राष्ट्रवादीवरती त्या राष्ट्रवादी तुम्ही नाही माझ त्या टीकेवरती ठाम असायचं कारण एकच आहे आम्ही युतीत लढलो युतीत लढल्यानंतर मला वाटतं सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माहित आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरुद्ध इथं लढल्या मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काय गरज नाही माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहित आहे आमचे सगळे साठ आमदार आहेत प्रत्येक थे जण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीने कशा पद्धतीने काम केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावरती परत परत भाष्य करायचं काही कारण नाही शिवसेनेच्या सर्व पक्ष अशी लढत होती सगळे एकवटले तुमच्या विरोधी नेते एकवटले जनता आमच्या बरोबर आहे हो ना आणि त्याच रिफ्लेक्शन तुम्हाला दोन तारखेच्या निकालामध्ये दिसेल राज्यात पण एक वाक्यता कुठं महायुतीमध्ये दिसत नाही आपण राज्याचे नेते आहात की शिवसेनेचे नेते आहात काय मिसकम्युनिकेशन झालं नाही मिसकम्युनिकेशन वगैरे नाही कसं असतं हे जवळपास पाच सात वर्षानं ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आलेले आहेत लागलेले आहेत ह्या ठिकाणी प्रत्येकजण इच्छुक असतो आणि प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्यासाठी आपले जे काही कार्यकर्ते असतात त्यांना न्याय देण्याची गरज वाटते आणि ते स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळं तीन तीन चार चार पक्ष एकत्र येऊन जर युती करून युतीत लढायचं जर म्हटलं तर कार्यकर्त्याचा भ्रमनिरास होतो मला वाटतं ह्याच्यामध्ये गैर काही नाहीये ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीवर टीका केली की सत्ते सत्तेशिवाय राहू शकत नाही त्यावेळेस प्रति टीका अशी झाली की मंत्रीपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे या पद्धतीनं तुमच्यावर प्रति टीका करण्यात आली नाही त्याला फारसं मी महत्व देत नाही माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना त्याला मी भाष्य करा करायचं काही कारण नाही जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही तो मला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं आणि एक विषय धाराशिव जिल्ह्याचं बोलत राष्ट्रवादी आणि भाजप धाराशिव जिल्ह्यात एक असं एक सूट मात्र आपण काय खरंच वस्तू तिथे आता तशी नगरपालिकेत दिसते का काय कारण काय न इथे उमा इथे एकत्र न लढण्याची कारण काय सांगितलं की तुम्हाला आता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते कार्यकर्ते पाच पाच सात सात वर्ष झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या, त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठंतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचं एक धोरण असू शकतं सगळ्यांचंच असू शकतं त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही शेवटचा प्रश्न तुम्ही साठ आमदारांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितली की किंवा केली का हा माझा जे काय बाकीच्या आमदारांनी केली की के नाही मला माहित आहे पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे